MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आमदार राम कदम साहेब यांचा लहुजी शक्ती सेना चिवरी यांच्याकडून सत्कार. मुंबई घाटकोपरचा दयावान डॅशिंग आमदार राम कदम साहेब यांची सलग चौथ्या वेळेस आमदारपदी निवड झाल्याबद्दल चिवरी येथे आमदार राम कदम साहेब यांचा सत्कार संपन्न झाला. यावेळी लहुजी शक्ती सेना चिवरी यांच्या वतीने आमदार राम कदम साहेब व त्यांची पत्नी वर्षाताई राम कदम यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पुणे शहर जिल्हा उपाध्यक्ष युवा उद्योजक प्रतीक भैया पाटील, युवा नेते बालाजी पाटील, चिवरी येथील लहुजी शक्ती सेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते बाळासाहेब देडे, लहुजी शक्ती सेना तालुका कोर कमिटी अध्यक्ष दशरथ देडे, अनिल जाधव, भीमा देडे, मारुती गायकवाड, महिला तालुका अध्यक्ष बबिताताई गायकवाड, सूरज देडे, विशाल देडे, समर्थ लोंढे, सुमित शिंदे, लहुजी शक्ती सेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. तुळजापूर तालुका प्रतिनिधी बिभीषण मिटकरी, सहसंपादक RS Gaikwad, संपर्क क्रमांक 7020239459, 7020942359.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.